बेटी बचाव आणि देश बचाव ही जी काय घोषणा त्यांनी दिलेली आहे, सध्या कितीतरी प्रकारचे या ठिकाणी अत्याचार महिलांवर होतात.
हम्म.
आमच्या गावामध्ये तर दहा रुपयाचंही काम त्यांनी केलेलं नाही खासदार.
कुठलंही कार्य भाजपतर्फे आजपर्यंत मंगळ तालुक्यामध्ये झालेलं नाही. त्यांच्या आजूबाजूचे बगल बच्चेच फक्त खुश आहेत ना.
सामान्यांसाठी नाही काय? बर
प्रत्येक गावाला जो काही नळ दिला जातो, फक्त नळ लावलेला आहे, पाणी येत नाही नळाला.
बर पाणी.
आणि काँग्रेसच्या नावाने बोंबलायला काय हरकत नाही बिंदासमध्ये, काँग्रेसने केलं नाही, काँग्रेसने केलं नाही. दहा वर्षामध्ये ज्या भाजप बीजेपीने एवढं नुकसान केलं, त्या सत्तर वर्षाचा बॅकलॉग आता भरून निघत नाही. सत्तेवर कुणी जरी आलं तरी देखील. पहिल्यांदा बनसोडे साहेबांना निवडून दिलं, ते तिकडेच बसले मुंबईला, अजूनपर्यंत त्यांचं तोंड इथं बघायला मिळलं नाही. दुसरे स्वामी महाराज आणून इथं ठेवले, त्या स्वामी महाराजांनी फक्त आशीर्वादच जनतेला दिला, पण जनतेला आशीर्वाद देऊन कामं होत नाहीत. पोटाची खळगे भरण्यासाठी काहीतरी द्यायला पाहिजे होतं, यांनी काहीही दिलं नाही. अहो आज माणूस जरी मेला तर त्याच्यावरती कापड झाकलं जातं ना, त्याच्यावर देखील यांनी जीएसटी लावलेली आहे. अहो जे अन्न खातो त्या अन्नावर देखील जीएसटी या लोकांनी लावलेली आहे.
solapur loksabha मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे आता सध्या. अं, काँग्रेसकडून praniti shinde तर भाजपकडून ram satpute उमेदवार आहेत, तर काय वाटतंय आपल्याला, कोण निवडून येईल?
प्रणितीताईंच्या गावभेट दरम्यान काँग्रेसला मिळणारा वाढता प्रतिसाद पाहता प्रणितीताईंचा विजय हा निश्चित आहे. आणि माणूस एकदा फसतो, दोनदा फसतो, अशी आमची फसवणूक दोनदा खासदारकीच्या टायमिंगला झालेली आहे. आम्ही दोनदा फसलो, आता तिसऱ्यांदा आम्ही फसणार नाही आणि प्रणितीताईला भरघोस मताने आम्ही निवडून देणार आहे, याची ग्वाही मी इथं साक्षीने तुम्हाला सांगतो.
भाजप म्हणते आम्ही दहा वर्षात भरपूर निधी दिलाय सोलापूर म- मतदारसंघामध्ये, भरपूर विकास कामं केलीत.
आमच्या गावामध्ये तर दहा रुपयाचंही काम त्यांनी केलेलं नाही खासदार निधीतलं. आणि खासदार निधीच्या कामासाठी आम्हाला वेगळी एक यंत्रणा, टक्केवारीचा विषय आला होता माझ्या कानावरती, त्यांनी टक्केवारी मागितली, त्यामुळे आमच्या गावातलं काम दहा लाखात सभा मंडपाचं झालेलं नाही.
भाजप म्हणते बऱ्यापैकी आम्ही देशातील भ्रष्टाचार कमी केला, अ, अ, जे शासकीय अ, जे आहेत कार्यालय तिथे मध्ये भ्रष्टाचार कमी केला.
भ्रष्टाचार कमी केला आणि भ्रष्टाचारी माणसं ईडी आणि सीबीआयच्या दबावाखाली आपल्या पक्षामध्ये सामील करून घेतली, तर भ्रष्टाचार कसा कमी होईल? भ्रष्टाचारी माणसंच जर तुम्ही सामील करून घेतली तर भ्रष्टाचार कसा कमी होणार?
देशामध्ये तरुणांना आम्ही तीन कोटी नोकऱ्या देऊ आता सांगितले त्यांनी, बऱ्याच तरुणांना नोकऱ्या दिल्यात असं म्हणणं आहे त्यांचं.
आता तरुणांचा जर आपण आढावा घेतला तर तुम्हाला कळेल की किती लोकांना नोकऱ्या मिळाल्या आहेत आणि किती लोकांना नोकऱ्या मिळाल्या नाहीत. बेरोजगारी वाढलेली आहे आणि आर्थिक विषमता भरपूर वाढलेली आहे आणि देशामध्ये शेतीची शेतकऱ्यांची तर अवस्था खूप बिकट आहे. शेतीचे दर वा खताचे दर वाढत आहेत, रासायनिक फवारणी कीटकनाशकांचे दर वाढत आहेत आणि त्या मानाने शेती शेतमालाचा भाव कमी आहे. त्यामुळे दुधाचाही सध्या जर्सी दुधाचं आमच्याकडे हे आहे प्रमाण भरपूर आहे.
दोन दोन
तर लोकांना चारा वगैरे जर त्याचं पोषक तत्व जे देतात त्याचं जर खर्च प्रमाण बघितलं तर शेतकऱ्यांना सध्या त्या दुधामध्ये काही भेटत नाही.
आता पाच रुपये अनुदान दिले म्हणते.
काय?
ज्यावेळेस अनुदान मिळेल त्यावेळेस खरं. हे भाजपच्या लोकांचे एक गाजर दाखवायची एक पद्धत आहे आणि ते गाजर नेहमीच दाखवत आले प्रत्येक गोष्टीमध्ये. ते आतापर्यंत कुठलीही गोष्ट यशस्वी झालेली नाही.
की देश बेटी बचाव आणि देश बचाव ही जी काय घोषणा त्यांनी दिलेली आहे, सध्या कितीतरी प्रकारचे या ठिकाणी अत्याचार महिलांवर होतात हे माहीत असताना देखील त्याच्याकडे कानाडोळा करतात हे लोक.
हम्म.
दुसरी गोष्ट, या ठिकाणी कुठलंही कार्य भाजपतर्फे आजपर्यंत मंगळ तालुक्यामध्ये झालेलं नाही.
मग आवताडेने काम केले, भरपूर निधी दिलाय म्हणतात आवताडे.
तिसरी गोष्ट अशी, अहो आवताडे साहेबांनी काम दिलं, काम केलं हे म्हणताय तुम्ही. आज खेडेगावातल्या रस्त्यावर जात असताना इतकी परिस्थिती बेकट बिकट आहे की शाळेतील मुलं देखील त्या ठिकाणी शाळेला जाऊ शकत नाहीत. एवढी परिस्थिती बेकार असताना काय काम केलं म्हणून सांगताय? काम केलंच नाही मुळात. मुळात जो काही निधी आलेला आहे तर त्यांच्या कामापुरता फक्त निधी आलेला आहे. टक्केवारी बी तीच घेतात आणि कामं बी तीच करतात. त्यांच्या आजूबाजूचे बगल बच्चेच फक्त खुश आहेत ना.
सर्वसामान्यांसाठी नाही काय? बर, मग सर्वसामान्य जनतेसाठी
सर्वसामान्य जनतेला इतका त्रास झाला या दहा वर्षामध्ये की आज काँग्रेसच्या काळामध्ये जे काही योजना आल्या होत्या त्या योजना यांनी रद्द केल्या. जे या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यासाठी जे काही कारखानदारी आणली होती ती देखील उचलून त्यांनी गुजरातला घेऊन गेले. जी पुण्याला आली होती ती देखील त्यांनी उज-, उचलून घेऊन गेले. इथल्या कामगाराला कुठल्याही प्रकारचं मजदूराला कामच मिळत नाही. हा भाग दुष्काळी भाग आहे. नदीच्या मोदीच्या त्या नळ, प्रत्येक गावाला जो काही नळ दिला जातो फक्त नळ लावलेला आहे, पाणी येत नाही नळाला, आणि त्याच्यावरती कोट्यावधी रुपये हे लोक खर्च करतात.
हम्म. बर,
आणि हे सर्व पैसे कोण हडप करते? हेच लोक हडप करतात सगळे. हा, आणि काँग्रेसच्या नावाने बोंबलायला काय हरकत नाही बिंदासमध्ये.
आता पाणी
काँग्रेसने केलं नाही, काँग्रेसने केलं नाही. दहा वर्षामध्ये ज्या भाजप बीजेपीने एवढं नुकसान केलं त्या सत्तर वर्षाचा बॅकलॉग आता भरून निघत नाही. सत्तेवर कुणी जरी आलं तरी देखील. ज्यावेळी काँग्रेसच्या काळामध्ये फक्त एकशे नव्वद कोटी डॉलर कर्ज होता, आज सतरा हजार कोटी डॉलर्स कर्ज या भाजपनं करून ठेवलंय.
आम्ही काळा पैसा बाहेर बाहेरच्या देशातून आणणार म्हणून मोदी सरकारनं सांगितलं होतं.
अहो काळा पैसा तर आणायचं सोडून द्या, ज्या नोटबंदी केली त्या नोटबंदीमध्ये किती नोटा मिळाल्या? जेवढं वितरित केलेलं जे पैसे होते तेवढेच पैसे बँकेमध्ये जमा झाले. मग काळ्या नोटा गेल्या कुठे आणि आणल्या कुठे येणं? आणि पंधरा लाखाचं जे आमिष दाखवलं या लोकांनी, पंधरा लाखाचं आमिष दाखवून या ठिकाणी जे हे सत्तेवर आले त्या सत्तेचा गैरफायदा या लोकांनी घेतलाय. पहिल्यांदा बनसोडे साहेबांना निवडून दिलं, ते तिकडेच बसले मुंबईला, अजूनपर्यंत त्यांचं तोंड इथं बघायला मिळलं नाही.
हम्म.
दुसरे स्वामी महाराज आणून इथं ठेवले, त्या स्वामी महाराजांनी फक्त आशीर्वादच जनतेला दिला, पण जनतेला आशीर्वाद देऊन कामं होत नाहीत. पोटाची खळगे भरण्यासाठी काहीतरी द्यायला पाहिजे होतं, यांनी काहीही दिलं नाही. त्याच्यामुळं आता एकमेव पर्याय म्हणजे काँग्रेस शिवाय या देशाला पर्याय राहिलेला नाही, हे मी ठा-, ठासून सांगतो तुम्हाला लोकांना. कारण का
शेतकऱ्यांना दोन हजार दिलेत म्हणते आम्ही, महिलांना पन्नास टक्के.
अहो शेतकऱ्याला दोन हजार रुपये दिले हे तुम्ही जे म्हणताय ना, तर त्या दोन हजार रुपये मध्ये सव्वीस हजार रुपये त्या शेतकऱ्याचे काढून घेतले तुम्ही.
जीएसटी किती लादली आहे? अहो आज माणूस जरी मेला तर त्याच्यावरती कापड झाकलं जातं ना, त्याच्यावर देखील यांनी जीएसटी लावलेली आहे. अहो आज संध्याकाळी आपण ज्यावेळेस झोपतो ज्या पंख्याखाली त्या लाईटवर देखील यांनी जीएसटी लावलेली आहे.
हं.
अहो जे अन्न खातो त्या अन्नावर देखील जीएसटी या लोकांनी लावलेली आहे. मग अजून यांनी केलं काय पाहिजे ते सांगा ना मला तुम्ही. मग दिलंच काय या असं या भाजपनं आम्हाला? भाजपनं काहीही दिलं नाही. जे काँग्रेसनं दिलं होतं ते सर्व काढून घेतले या लोकांनी. अहो या असणाऱ्या मंगळवेढा तालुक्यामध्ये एकच सहकारी संस्था आहे फक्त, ती बी दामाजी, ती देखील मोडकळीस आणण्याचा प्रयत्न केला या लोकांनी. मग याच्यापेक्षा दुर्दैव काय आहे? हा आज कामगाराला त्या ठिकाणी आठ तास ड्युटी करा इतकी ऐपत नाही राहिली. सध्या ते मजूर या ठिकाणी कांदा विक, कुठं बटाटे विक करून आता जगायला चालले ती लोक. आज आठ महिने बसायचं त्या कामगारांनी काय खायचं, अशी परिस्थिती आहे. जे कामगार रिटायर झाले त्या कामगाराला आतापर्यंत फंडाची रक्कम मिळाली नाही, त्या लोकांना पेन्शन चालू नाही. ह्या भाजपच्या लोकांनी केलेलं हे काम आहे या दामाजीवरती. एकमेव संस्था असताना या संस्थेमध्ये अशा प्रकारचा खेळ करून ठेवला. अजून काय पाहिजे तुम्हाला इथं? रस्त्याच्या नावाखाली, नळाच्या नावाखाली, जीएसटीच्या नावाखाली जे काय पैसे तुम्ही वसूल केले ना, हे सर्व पैसे मोदीच्या, अदानीच्या यांच्या खिशामध्ये गेलेले आहेत. अहो एवढे पैसे त्यांना त्यांना जे कर्ज माफ केलं ना, तेच जर कर्ज शेतकऱ्यांना जर दिलं असतं ना, आज शेतकऱ्यांना तुम्हाला पुढे यायची गरज नव्हती या भाजपवाल्याला.
हम्म. कर्जमाफी केली म्हणते आम्ही शेतकऱ्यांची कर्ज.
काय माफी केली? कर्जमाफी कर्जमाफी काही देखील केली नाही. जर कर्जमाफी केली असती ना तर राम सातपुतेला या ठिकाणी यायची गरज नव्हती. महाराजाला अद्दल निवडून दिलं असतं या लोकांनी.
हम्म.
कळलं तुम्हाला? हे कर्जमाफी कर्जमाफी जे ढोंग जे करतात ना, हे ढोंग आहे सगळं. अजित पवारासारखे पळपुटे गेले निघून.
हम्म.
हा या ठिकाणी असतात एकनाथ शिंदे पन्नास खोके एकदम ओके, काय झाडी काय डोंगर म्हणणारा कुठे गेला शहाजी बापू तुमचा आता?
हम्म.
हा या जनतेचा आवाज उठवायला आहे का तो? मत मागायला फक्त भिकाऱ्यासारख्या लोकांच्या दारामध्ये तुम्ही येता. त्याच्यापेक्षा तुम्ही नाही आलेलं बरं, तोंड दाखवलं नाही बरं. सत्तेवर तुम्हाला राहायचा काय देखील अधिकार आहे लोकांना. जे लोक प्रामाणिकपणे काम करतात ते जनता तुम्हाला आज सांगत आहे.
बर.
जनता आज एवढं माईक मध्ये ऐकते आहे, कशासाठी ऐकते ही? कारण का तर यांचे केलेले काळे काम आहेत. अहो ज्या पन्नास खोके देऊन ज्या मंत्र्यांना खरेदी केलं, यांचे घोटाळे किती असतील ज्या लोकांनी यांना आतमध्ये घेतलं आणि सत्तेवर बसले, याचा विचार करा की या पन्नास खोक्यामुळं हे जर आत गेले असतील तर ह्या फडणवीसानं या इतर लोकांनी भाजपवाल्यांनी किती पैसे खाल्ले असतील हो?
बर. हम्म.
हा जनतेचा पैसा किती पन्नास खोके देऊन एक आमदार जर हा खरेदी करत असेल तर सत्तेमध्ये येण्यासाठी या जनतेचा पैसा ज्येष्ठ नावाखाली यांच्या खिशामध्ये किती गेला हे हिसाब ते देत नाहीत. आणि या हिसाबाचा या ठिकाणी आम्हाला हिसाब मागण्यासाठी आम्ही प्रणिती शिंदेना या ठिकाणी मंगळ तालुक्यातनं सत्तर हजाराचा लीड देऊ, हे आज माझं चॅलेंज आहे सगळ्या शिंदा.
बर.
अजून तुमचे काय प्रश्न असतील विचारा, त्याचं प्रत्येक गोष्टीचं माझ्यापाशी उत्तर आहे तुम्हाला देण्यासाठी.
भ्रष्टाचार कमी केला म्हणते त्यांनी, परत अं, गोरगरिबांना आम्ही पेन्शन देतोय म्हणते, वयस्कर लोकांना साठ पासष्ट वर्षाच्या यांना एस टी मोफत केली, महिलांना पन्नास टक्के बस मोफत केली आम्ही.
हा हो काय सांगताय, काय गाजर दाखवताय तुम्ही? पण पासष्ट वर्षाच्या पुढच्या लोकांना तुम्ही एस टी दिली म्हणताय, बरोबर आहे की नाही?
हम्म.
हे तुमचं मला मान्य आहे, दिलं ठीक आहे, काय हरकत नाही. पासष्ट वर्षाचा माणूस वयाच्या किती वर्षापर्यंत पुढे जगू शकतो मला तुम्ही सांगता का?
हम्म.
हा मी बी देतो तुम्हाला माझ्या खिशातले पैसे काढून, हे धरण जा म्हणून सांगायला येतो. अहो ही पद्धत नव्ह, फक्त गाजर आहे, गाजर हे पासष्ट वर्षाच्या लोकांना दाखवलेलं गाजर आहे. या गाजरानं आता लोक भुलणार नाहीत, आता लोक कंटाळून गेले सगळ्या गोष्टीला.
सरासरी आयुर्मान किती आहे भारतातलं?
आणि सरासरी सांगतो तुम्हाला, अहो जिथं मेडिकल दवाखान्यामध्ये आम्ही ऍडमिट होतो त्या ठिकाणी त्या औषधाला टॅक्स जर असेल तर त्या माणसाने काय झर पिऊन मरायचं का त्या दवाखान्यामध्ये? हा चला तुम्हाला मी दाखवतो, बघा ते सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर. अहो मिशनरी नाही ते चेकिंग करायला माणसासाठी. आणि तुम्ही काय सांगता की एवढं केलं आणि तेवढं केलं, एवढे खाट आणले तेवढे खाट. उद्धव साहेबांच्या काळात जे काम कोरोनामध्ये झालं ते बीजेपीने बिलकुल करून दाखवलं नाही, फक्त एक खाण्यासाठी केलेले आणि दाखवलेले गाजर आहे लोकांचं.
आरोग्यमंत्री तानाजी सावंत म्हणतात आम्ही आरोग्याचं चांगलं काम आता क- करतोय, कोरोनापेक्षा जास्त
अहो पण मी सांगतो ऐका, ह्या तानाजी सावंत साहेबांनी जी तुम्हाला सांगितलं की आम्ही शंभर खाटाचे, अहो आम्ही जाऊन बघून आलोय, शंभर खाट सोडून द्या, दहा खाट नव्हते त्या ठिकाणी, दहा खाट फक्त दाखवायचं एक आणि करायचं एक, अशा पद्धतीने हे लोक या ठिकाणी वावरतात. आणि पुढे जन जनतेपुढे आम्ही उजळ मात्याने येतो. अरे तुम्हाला उजळ मात्याने यायला देखील लाज वाटायला पाहिजे का या असणाऱ्या मतदार मतदार लोकांना मत मागायला? तुमचे लायकीच नाही तर तुम्ही येऊ नये. माझा माझं तर खरं तत्व आहे बा या ठिकाणी सांगतो तुम्हाला.
आम्ही
कारण का जर या लोकांनी दिलं असतं तर ही सर्व जनता तुम्हाला खांद्यावर घेऊन हिंडली असती, तुम्हाला प्रचार करायची गरज नव्हती. आज मोदी म्हणतोय आप की बार चार सौ पार. मला सांगा एकशे अठ्ठेचाळीस खासदार, संसद भवन कशाला म्हणतात? ज्या मंदिरामध्ये आपण दर्शन घेऊन त्या देवाचा आशीर्वाद आपण मागतो, या जनतेतून निवडून गेलेला प्रत्येक खासदार ते संसद म्हणजे मंदिर आहे. त्या मंदिराला या या मोदीनं एकशे अठ्ठेचाळीस खासदारांना निलंबित केलं आणि स्वतःचा कायदा पारित करून बाहेरचे लोक या ठिकाणी आयात करण्याचा प्रयत्न याच मोदी सरकारने केला. त्यावेळी मोदी सरकारला विचारायला या खासदारांना जागा होती, पण निलंबित केल्यामुळं त्यांना ते विचारताना आणि कायदा कायदा पारित करून घेतला. कसली पद्धत हो लोकशाहीची, ही लोकशाही आहे काय? आणि मी एक सांगतो तुम्हाला, आज जर आम्ही चुकलो तर पुढच्या पंचवार्षिकला मोदी हुकुमशाही होणार आणि परत इलेक्शन लागणार नाही, हे मात्र मी आता तुम्हाला सांगून देतो.
पाच लाखापर्यंत तो, अं, रुग्णांना उपचार मोफत केलाय त्यांनी. महात्मा फुले अ, सारख्या योजना असे राबवण्यात राबवले त्यांनी, मोफत पाच लाखापर्यंत उपचार मिळतोय.
मला सांगा की आजपर्यंत जिल्ह्यामध्ये तुम्ही एवढं चॅनल घेऊन हिंडताय, एखादा तर रोगी तुम्हाला भेटला असेल की मोदीने मला पाच लाख रुपये दिले तर आणि मी नीट झालं असं तुम्हाला कोणी सांगितलंय का हो? मग कशाला थोतांड बोलतोय हा? की थोतांड आहे ह्यांचं,
मग योजना फक्त कागदापुरते आहेत का अंमलात?
फक्त कागदापुरता अंमलात आणायच्या काहीच नाही तो.
अहो खाट शिल्लक नाही म्हणते हॉस्पिटलला कुठले तरी.
अहो तुम्हाला काय सांगायचं आहे सर, कोरोनाच्या काळात जी लोक गेली, अहो त्या लोकांचं सांत्वन देखील, कुठं थाळ्या वाजवा, कुठं मेणबत्त्या लावा, ह्याच्यानं जर कोरोना गेला असता ना तर मग आमच्या अंगात येणाऱ्या मरेमायचं लय मात्र चांगलं आमच्या इथं म्हणतो मी मग. हा ती लय चांगलं बोलते अजून कमीत कमी कमीत कमी जनतेला पुढचं आश्वासन देते. त्यांना आश्वासन देऊन लोकांच्या नरड्यावरती सुरी ठेवण्याचं काम केलेलं आहे फक्त. म्हणून मी एकच सांगतो की मायबाप जनता आता हुशार झालेली आहे आणि आपकी बार चारसो पारचा नारा नाही, आपकी बार भाजप हद्द पार या महाराष्ट्रात तर होणारच आहे. आणि बिहारमध्ये काय चाललंय साहेब तुम्हाला माहित आहे की नाही? बिहारमध्ये जी सत्ता उलटवून टाकली या मोदी सरकारनं, ज्याला घेऊन आता हे सत्तेमध्ये आलेले आहेत, तिथल्या लोकांचं माझ्या मोबाईलला स्टेटस आहे सध्या.
हम्म.
ते जे चाळीस खासदार आहेत ना, त्याच्यापैकी पस्तीस खासदार काँग्रेसचे येणार आहेत, काँग्रेसचे तिथल्या असं आघाडी सरकारचे येणार आहेत. आज मी तुम्हाला सांगतो. आणि या महाराष्ट्रामध्ये मी छाती ठोकून सांगतो की जिथं या शरद पवार आपलं हे ना अजित पवारानं आणि एकनाथ शिंदेनं या फडणवीसानं जिथं जिथं लोक उभा केली ती फक्त नितीन गडकरीला सोडून बोलतो मी तुम्हाला, याच्या व्यतिरिक्त कुठलाही खासदार त्यांचा निवडून येणार नाही.
हम्म.
आज मी तुम्हाला ग्वाही देतो. चला.
भाजप म्हणते तर आम्ही राम मंदिर बांधलं, तीनशे सत्तर कलम रद्द केलंय.
ज्या तीनशे सत्तर किंवा राम मंदिर सामान्य जनतेला त्याचा किती उपयोग आहे?
हम्म.
राम मंदिर बांधून काय प्रश्न सुटणार आहे का?
सुटणार आहेत का? किंवा तीनशे सत्तर कुठं, काश्मीर कुठं, काय तिथल्या प्रश्नाचं, ह्या जनतेच्या प्रश्नाचं काय आहे का?
सुटणार आहे का? हं.
ह्या सरकारनं शेतकऱ्याच्या प्रश्नावर पूर्णतः दुर्लक्ष आहे. कुठलीही अनुदान वर्षे वर्षे नाहीत.
हा.
ड्रिपचं अनुदान दिले का तेरा बारा कोट बाराशे कोट रुपये प- हा पुणे डिव्हिजनचं पडून आहेत, म्हणजे पेंडिंग आहे सगळं.
हम्म, हम्म.
त्या कुठली ट्रॅक्टरचे अनुदान असो, कुठलीही काही कुठलंही नाही, फक्त घोषणाबाजी सरकार आहे हे पूर्ण, काही देत नाही.
आता सोलर पंपची योजना आणली शेतकऱ्यांसाठी, सरसकट जो जो मागेल त्याला जो मागेल
नुसती योजना आणली का कागदावर योजना. ह्या गावात तर एक तर सोलर पंप आहे का? आहे का?
एक नाही.
त्याला देणार.
मागेल त्याला देणार. ही योजना फक्त कागदावर नुसते जाहिरातबाजी, जाहिरातीवर सरकार पैसे खर्च करतंय. कुठं प्रत्यक्षात त्या तालुक्यात किती सोलर पंप, कुठं तरी एक अख्ख्या गावात तर आमच्या अजून तर सोलर, आम्ही पन्नास वेळा अर्ज भरलाय, मी सुद्धा आता भरलेला आहे अर्ज सोलरला.
बर, भरलाय का?
हा, कुठं त्याचं नाव नाही, गाव नाही, पत्ता नाही, म्हणजे काय नाही, सगळं कागदोपत्री जाहिरात, रोज पन्नास जाहिरात येतात पेपरवर, हे दिलं फ्री, ते दिलं फ्री.
हम्म.
आणि जीएसटी बारा, शेतकऱ्याच्या पूर्ण मालावर बारा टक्के जीएसटी, काय ठिकाणी अठरा टक्के जीएसटी, खतावर अठरा टक्के जीएसटी.
महागाई कमी केली म्हणते आम्ही.
त्या मानानं कुठे शेतकऱ्याला दोन पैसे मिळायला लागले. ह्यावेळेस कांद्याला चार पैसे मिळणार होते, तोपर्यंत निर्यात बंदी लागली. काय करायचं शेतकऱ्यांनी? त्याचं काय खर्च वाढलाय का नाही? काय का हजार आणि दोन हजार म्हणजे ते काय म्हणजे पूर्णतः कोलॅप्स झालेला आहे शेतकरी. त्यांनी म्हणतेत कमी किंवा पाचशेवरून हजारावर न्यायचा आणि शंभर रुपये कमी करायचे.
आता गॅस कमी केला म्हणते आठ मार्चला महिला देणार.
पेट्रोल डिझेल बी साठ रुपये सत्तर रुपये होतं, शंभरच्या पुढे नेलं, दहा रुपये कमी केलं, ह्याला काय कमी केलं म्हणतात का? त्याचा परिणाम काही होत नाही इथं खाली.
दूध एकोणचाळीस पंचवीस.
दूध तर नुसती पेंड भागत नाही.
हम्म.
दुधाच्या त्या दर पंचवीस रुपये आणि बावीस रुपये ना बत्तीस रुपये किलो पेंड आहे. एका गाईला पाच किलो कमीत कमी पेंड लागते.
हम्म.
दोनशे रुपये पेंड गेल्यानंतर गाई काय पाचशे रुपये दूध देत नाही.
चारा तर फुकट आहे आणि राबणूक फुकट आहे.
पाच रुपये अनुदान दिलेत म्हणते लिटर.
दिलं अजून कोणालाही अनुदान मिळालं नाही. खात्यावर कोणाला जमा नाही. फक्त मेन माणसांच्या एखाद्या डेअरीला आला असेल मंत्र्यांच्या वगैरे, पटदिशी ह्या माझा वाटा तेवढं.
म्हणजे शेतकऱ्यांना मिळालं नाही.
अजून नाही हो, आम्हाला तर नाही. मी दूध उत्पादकच आहे.
बर.
रोज माझं दहा वीस लिटर होणं जाते, पण पाच रुपये येतील जी वाट बघतोय मी, पण अजून नाही.
परवडतंय का मग दूध आता?
अजिबात परवडत नाही. पण करायचं काय, जगायचं दुसरं साधन नाही ना शेतकऱ्याकडे. काय साधन, नोकरी नाही किंवा कोण काय कुठं काय कामावर नसते बाहेर, मग त्या नफा तोट्यात मग जगायचं कसं तरी. तोटा येऊ नफा येऊ काहीतरी येऊ, मग राबत राहणे.
सातपुतेने आता प- आता- आताच चालू केले धमकावायला की बाबा तुमच्या गावात एवढं मला बहुमत पाहिजे, मी एवढा निधी आणलाय, मी तेवढा निधी आणलाय, नाही आणलं तरी तोंड दाखवायचं नाही, हे बरोबर नाही.
हम्म. बर. बर.
लोकांना विनंती वजा मतं मागितले तर मतं पडतील. हे जर तुम्ही असं धमकावून जर कोणाला मतं मागून हे करत असाल तर बरोबर नाही. लोकांचा त्याचा प्रतिक्रिया, हा लोकशाहीला हे घातक आहे.
लोकशाहीला घातक आहे ते.
आता म्हणतात मी माळशिरसचा आमदार आहे, भरपूर मी तिथं विकास केलाय, आता मी सोलापूरचा भरपूर विकास करेन म्हणते म्हणते त्यांनी, आम्हाला मला निवडून द्या.
आतापर्यंत दोन खासदारांनी गाजरच दाखवलेली आहेत. ते आले ते कोणाला माहिती नाही, निवडून आले एवढंच खरं आहे, पण परत कधी या इकडे फिरकले नाहीत, काही नाहीत. आता हेही तेच पुनरावृत्ती होणार आहे. म्हणून लोक आता शहाणे झालेले आहेत, ते को- त्यामुळे कोणी कोणाला सांगायचीही गरज नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
बर.
हा, दोन वेळेस फसलेली आहेत, आता तिसऱ्या वेळी लोकांना कोणी फसवायचा प्रयत्न केला तर लोक फसणार नाहीत.
ते म्हणतात मी ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे, मला शेतकऱ्यांच्या सगळ्या व्यथा माहिती आहेत, मी या
ऊसतोड कामगाराचा मुलगा एवढा मोठा बंगला ऊस तोडून बांधू शकतो का? फॉर्च्युनर गाडीत फिरू शकतो का? अ?
बर.
सांगा ना मला, असा कुठला मुकदमा आहे की जो फॉर्च्युनर मध्ये फिरतोय ना असा मोठा एवढा बंगला बांधतोय? एवढा म्हणजे ऊसतोड कामगाराचा मुलगाची प्रगती एवढी कशी झाली लगेच?
बर.
हा, हे असं दाखवणं वेगळं. लोक आता काय फसणार नाहीत कोणाला काही के- बोललं तर किंवा सांगितलं तर.
भाजपला मतदान नाही.
नाही नाही, शंभर टक्के शंभर टक्के नाही.
काय नाव तुमचं दादा?
माझं नाव चंद्रकांत तायफळ येडवे.
बर. Solapur Loksabha मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे आता सध्या.
बरं.
भाजपकडून ram satpute तर काँग्रेसकडून praniti shinde उमेदवार आहेत.
हां.
काय वाटते तुम्हाला, कोण निवडून येतील?
आता कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक जण ज्या त्या पक्षाचं म्हणणार बाबा आमचाच पक्ष आहे म्हणणार.
हम्म. बर.
पण आम्ही भाजपची माणसं आहे, आम्ही ram satpute म्हणणार, काँग्रेसची माणसं म्हणणार अं, प्रणिती शिंदे येणार म्हणणार.
बर. बर. बर.
मग हे काय अशांत म्हणजे कसं असतं, जे ते शेवटी गटावर जिथे जात असते असं प्रत्येक.
बर. भाजपने विकास केला नाही म्हणते द- दहा वर्षात.
विकास कसा केला नाही, विकास कसा केला नाही? आता बरंच काय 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 केले. आता प्रत्येक गावात आता रोड झालं, पाणी सगळं घराकडे नळ नळाला फिरले, विकास कसा नाही?
बर. बर.
तुम्हाला शेतकऱ्याला ही देते आणि अं, सहा महिन्या चार महिन्याला तुम्हाला अं, पंतप्रधान हा मग दोन हजार मिळते आणि विकास झाला नाही कसा?
हम्म, दोन हजार.
आजबद्दल तुम्ही काँग्रेसनं तुमच्या बऱ्याच जेव्हा होतं तेव्हा बरबड खाऊन लोक जगली होती. आता तुम्हाला रेशनला आण गहू आणि तांदूळ तुम्हाला फुकट मिळाले.
हम्म. हम्म.
आता म्हणणार मग ते म्हणत आहे त्याच्याबद्दल काय आपल्याला त्याच्याबद्दल म्हणाय नाही, जे मिळते ते मिळते म्हटलेच पाहिजे.
हम्म. बर.
त्याला काय मग आता जीएसटी मग तुमचं तुम्हाला निधी कुठनं द्यायचा?
त्याच्यावरती जीएसटी लावलाय म्हणते, टॅक्स घेते.
मग जीएसटी इकडे उत्पन्न मिळालं तर तुम्हाला जीएसटी मिळणार आहे का तुम्हाला त्यातनं कुठनं काय मिळणार आहे?
हम्म. हम्म. हम्म.
असं आहे ना शेवटी.
हम्म. दुधाचे दर कमी झालेत म्हणते.
हो, आता दुधाचे दर, हा दुधाचे दर कमी झाले त्याच्याबद्दल मान्य आहे. आता त्याच्याबद्दल कुठं काय, आता दुधाचे दर पाण्याला जेवढं दराचं दुधाला दर नाही तर मान्य करावं लागेल,
हम्म. हम्म.
त्यांनी घेतील त्याच्याबद्दल बी काय तर
पाच रुपये अनुदान भेटलं का? काय मिळालं?
नाही. आता पाच हजार मग कारण माझी जनावर नाही तर मला काय त्याच्यातला आपला अनुभव नाही.
बर.
ज्याला आता जे जे जनावर आहेत त्यांना मग त्यांना माहिती असेल, आपल्याला काय माहिती. आपलं जनावर नाही, दूधच नाही तर आपल्याला कसं आहे?
बर. दहा वर्षात खासदार फिरकलेच नाहीत म्हणतात लोक इकडे.
नाही बरोबर आहे. आता खासदारच कसं असते, कुठलाच खासदार फिरकत नाही. आता काय भाजपचा फिरला काय ना काँग्रेसचा फिरला, ही फक्त दोन्ही बी मी ह्यालाच म्हणत नाही त्याला म्हणत नाही, ही फक्त मतासाठी देतोय.
हम्म. हम्म. हम्म.
भाजपचा बी येतोय आणि काँग्रेसचा बी येतोय, मतं मागासाठी देते.
हम्म.
पुन्हा ती भाजप खासदार पुन्हा काय येत नसते इकडे, असं आहे.
बर. बर.
ती वही मान्य जाईल त्याला काय.
हम्म. हम्म. बर. मग गॅस वगैरे कमी महाग लावाय म्हणतात ते.
गॅस गॅस मागलेलाच आहे, गॅस काय बरोबर
बर. मग भाजपला मतदान कसं म्हणताय तुम्ही?
नाही, बरोबर आहे. काय आता महाग महागाई तर थोडी थोडी वाढत जाणार, महागाई तर होणारच आहे. महागाई आता महागाई काय थांबणार आहे का शेवटी?
हम्म.
बरं तुम्हाला आता काँग्रेसला निवडून दिलं मग ती काय महागाई हाय थोडं राहणारच आहे, महागाई अशी राहणार आहे, महागाईत फरक पडणार आहे, तो होणार नाही तेवढं काय.
बर. बर.
कोण जर निवडून आलं तर शेवटी महागाई रे, महागाईत काय फरक पडतच नसतो शेवटी.
हम्म. हो.
शेतकऱ्या मालाला भाव नाही. ही आता सहा हजारची पेन्शन चालू झाली, ह्याचा तर काय उपयोग आहे?
हम्म. हम्म. बर.
ती माल जर तेवढा जर दिला, मालाला जर दर दिला भरपूर तर काय अडचण आहे?
हम्म. हम्म. बर.
त्यापेक्षा काय नाही, दोन हजार देते, चार हजार देते, ही उपयोगाचं नाही ना.
हम्म. हम्म.
मालाला दर नाही शेतकरी. कांद्याचं तसं झालं, ऊसाचं असं आहे, जळीत जळीत विमा सगळं काय नाही, सगळं पेंडिंगच आहे ना सगळं.
सबसिडी देतोय म्हणतात आम्ही. आता विमा तर शेतकऱ्यांना मिळतोय.
एक रुपयाचा विमा त्याच्या ह्याच्यात किती भ्रष्टाचार दांडगा झाला, एक रुपये रुपयाने गोळा केलं ती
हम्म. मग विमा मिळालेच नाही, नुकसान भरपाई वगैरे.
कुणाला दे, कुणाला मिळाला विमा?
हम्म.
चुकीचं आहे हे सगळं.
बर. मग प्रत्यक्षात कुठलंही अनुदान वगैरे भेटलं?
योजनेच्या जी केंद्र शासनाची योजना आहे ती खालीपर्यंत पोहोचलेली नाही,
हम्म.
हे आमचं मत आहे.
बर.
कागदाचा खेळा नसता, कुठल्या आमदारने खासदारने खालीपर्यंत आणलं नाही.
कागदावरतीच फक्त योजना आहेत आहे. बर.
पक्ष फोडाफोडी चालू आहे त्यांचं राजकारण,
पक्ष फोडाफोडी देशात ही असं राजकारण चालू, ही भाजपा या राजकारणाला जनता वैतागली सगळी.
हम्म. मग योजना मग आवताडे साहेबांनी इथं काय भाजपचं काम केलं नाही काय? म्हणजे विकास केला नाही?
विकास केला त्यांनी, गावाला काय निधी दिला काय ही ती आमचं दुमत नाही.
हम्म. हम्म.
विकास ही कामं त्यांनी केली, पर वरला जी केंद्र शासनातलं जी धोरण आहे आणि राज्यातलं जी फडणवीसचं धोरण आहे ह्याच्यावर आम्हाला राग आहे.
हम्म. सरकार. हम्म. हम्म. बर.
पक्ष फोडाफोडी ही सगळं राजकारण गलिच्छ झाले सगळं.
बर.
फडणवीसच्या राजकारणाला आम्ही कटाळून गेलो.
हे आमचं मत आहे.
मतदान नाही यंदा भाजपला.
यंदा आमचं क- आम्ही कसं आहे, उबाठाचा कार्यकर्ता असल्यामुळं आमचं महाविकास आघाडी संघ हे आहे, त्यामुळं आम्ही प्रणिती शिंदेला पाठिंबा देणार.
हम्म.